सरवन समाप्तीला आमोशेला पिठोरीचा सण आयला. सरवन समाप्तीला आमोशेला पिठोरीचा सण आयला. डोंगरान जाऊन हानीन पाना फुला Pithori मांडाला. डोंगरान जाऊन हानीन पाना फुला Pithori मांडाला. ना हौशेन पूजिन मी माझे Pithori ग माऊलीला. हौशेन पूजिन मी माझे Pithori ग माऊलीला.
नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मी दीपेश पुन्हा एकदा स्वागत करतोय. श्रावण महिना सुरू झाला की आपल्या मराठी माणसाचे जेवढे सण असतात त्या सणांची सुरुवात होते. आत्ताच आपला श्रीकृष्ण जन्म सोहळा आणि गोपालकाला असे दोन मोठे सण समाप्त झाले आणि आता श्रावण महिना संपत आलाय. Pithori अमावस्या आहे आणि यानंतर गणपतीची चाहूल लागते सर्वांना. सगळीकडं मला वाटते आता मखर वगैरे बनवून झाले असतील आणि आमच्याकडे आम्ही आता Pithori अमावस्या साजरी केली, तर ती कशा प्रकारे केली ती आपण या व्हिडिओच्या मार्फत बघूया. गेल्या वर्षीसुद्धा मी व्हिडिओ अपलोड केली होती आणि त्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद आला होता. या वर्षीची आपली Pithori अमावस्या कशी साजरी केली ती पाहूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ह्याच्यामध्ये तुम्हाला Pithori का मांडली जाते आणि त्याचं महत्त्व काय या दोन्ही गोष्टींबद्दल मी थोडक्यात माहिती देणार आहे. मित्रांनो, आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी खरं तर स्त्रिया या पिठोरीची पूजा करत असतात. अशी मान्यता आहे की Pithori मातेचं पूजन केल्यावर संतान प्राप्ती होते, म्हणून अनेक स्त्रिया मूलबाळ होण्यासाठी सुद्धा या Pithori मातेचं पूजन करीत असतात.
हम्म. आत्ताच आमचं पिठोरीचं पूजन झालेलं आहे आणि आता आम्ही आरती करतोय, कारण बाबा आलेत आणि सगळी घरातली आमची मंडळी जमा झालीत एकत्र. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पंढरीनाथ महाराज की जय. Pithori माते की जय.
याला आता पाणी बाकीचा जे कपडा
दे दे तू टाक सोडतील तो.
नाही सांगते मी. पाणी.
ही पिठोरीची पात्री आहे, ही ना आपल्या उजव्या कानामध्ये अशी घालायची, जास्त काय नाही, पिठोरीचा आशीर्वाद म्हणून अशी घालतात. पिठोरीला आणि गणपतीला मोदक is must. हा हा हा. मित्रांनो, माझ्या मागे आता आम्ही पिठोरीचं पूजन केलेलं आहे आणि खूप सुंदर अ, Pithori मांडली आहे. घरातलं वातावरण खूप प्रसन्न झालंय, छान वाटतं एकदम. आणि या पिठोरीची एक गोष्ट आहे, अ, ही कोणी मांडली, कधी मांडली, का मांडली, तर हे सगळे प्रश्न मी बाबांना विचारणार आहे, कारण अ, माझ्या पप्पांना पण काय माहिती नाही, मला तर ऑब्व्हियसली माहिती नसणार, त्याच्यामुळे बाबांना थोडंफार माहिती आहे तर त्यांना विचारतो. हे आहेत आमचे बाबा आणि अ, बाबांना आताच अ, एकोणनव्वद वर्ष पूर्ण झाली. विचार करा, आता शंभर वर्ष पूर्ण व्हायला फक्त अकरा वर्ष बाकी आहेत.
तर एका नगरामध्ये एक सावकार होता. त्या सावकाराच्याकडे चिकार धन दौलत सर्व होतं.
अशा तऱ्हेने तो खाऊन पिऊन अगदी आ आयुष्य आरामामध्ये राहायचा. त्या त्या नगरामध्ये एक भिकारीण बाई होती. त्या बाईने अशा तऱ्हेने आपल्या घरात काय नसतं, पण तिने गरिबाचं करत कामकाज करून सावकाराचे त्यावेळेला ते तीन रुपये मजुरी, त्या तीन रुपयामध्ये तिने दोन आण्याची Pithori विकत आणली. हळद, कुंकू, गुलाल, नारळ, पाच भेली फळं आणली आणि दिवसभर व्रत केला. आपण कसा केला, मन भावाने देवीची आराधना केली. आपल्या घरातील सर्व माणसांना आपण कसं आज बोलवलं तसं ते म्हातारीने आपल्या शेजाऱ्यांना बोलवलं का आज Pithori माझ्याकडे ह्या सगळ्याही प्रसाद घ्या आणि मग आनंदाने जा. त्याप्रमाणे सगळं लोक आलं तिच्याकडे आनंदाने, तिला आनंद झाला. मग गावातला जो सावकार होता तो अभिमानी होता, तो काय आला नाही. आला नाही म्हणून तिला थोडंसं दुःख वाटलं का श्रीमंत लोक आपल्या गरिबाच्या घरी कसं काय येणार. म्हणून ती म्हातारी सांगते, मावले आमच्या गावातला मोठा सावकार आहे तो काय आला नाही, तर त्याच्या पोराबालानं सुखान ठेवा आमच्या गाय गरिबाचे. पण माऊलीला माहिती होतं का हा राजा क्रोधी आहे, क्रूर मनाचा आहे, म्हणून त्याची सर्व संपत्ती माऊलीने नाहीशी केली आणि तो भिकारी झाला. कोण? सावकार. काही महिन्यांनी तो भिकारी झाला. भिकारी झाल्यानंतर त्यांनी पुष्कळ अशा लोकांना विचारलं का माझी संपत्ती का गेली, कशामुळं गेले. तेव्हा काही लोकांनी सांगितलं, अरे आपल्या शेजारी त्या बाईने Pithori मांडली, ते सर्व लोकांना आपल्याला आमंत्रण केलं तिच्या परिवाराने, पण तू गेलाच नाही, त्याच्यामुळे देवीने तुम्हाला हे अधिष्ठान दिलेलं आहे आणि तुझी सर्व संपत्ती या Pithori मातेने नाहीशी केलेली आहे. तर पुढल्या वर्षी अशाच तऱ्हेने नवरा बायको व्रत करून तुझ्या दरबारामध्ये तू देवीचं आसन मांड, म्हणजे Pithori मांड, असं लोक वरिष्ठ माणसांनी राजाला सांगितलं. त्याप्रमाणे असे असे पिठोरीचा दिवस आला आणि त्या नवरा बायकोने राजा सावकाराने व्रत केलं आणि Pithori असं तऱ्हेने पाच फळं, फुलं, हार, वे वेणी, बांगड्या, मंगळसूत्र आणला आणि तिची मनोभावनिक माते मला आमंत्रण दिलेला होता आजीबाईने, पण मी घमेडीने आलो नाही. त्यांनी कबूल केला गुन्हा. तेव्हा माझी संपत्ती गेलेली आहे, ते हळूहळू मला निर्माण कर आणि माझे परिवार सुखान राहू दे अशी विनंती केल्यानंतर माऊलीने त्याचा गुन्हा माफ केला आणि त्याची जेवढी होती ढोरा बिरा गाया म्हशी चौरा गोठा भरून राजाला मोठा आनंद झाला का खरोखर माझ्या हातून मोठा पाप झाला. आजीबाईने मला आमंत्रण देऊन मी गेलो नाही, त्याच्या मला हा मला अनुभव. तेव्हापासून सर्व गोगरीब या माऊलीचे मन भावाने दिवसभर व्रत करून आपल्या परिवाराने त्याचे पूजन करून आरती करून मग अन्न पोटात घेतात. अशा तऱ्हेची पिठोरीची कहाणी. आम्ही उद्या गेलो तरी तुम्ही नवरा बायकोने अशा तऱ्हेने वागा, तुमचा सु संसार सुखाचा होईल असा मी तुम्हाला आशीर्वाद देते तुला आतापर्यंत.
बाबांना महत्वाचा प्रश्न विचारायचा राहिला की Pithori कधीपासून आपल्या इथं मांडतात?
आमच्या आई होतेपासून, आईच्या आजी होती आमच्या आजोबाचे गोविंद झांजो भोईर त्यांची पत्नी होती. तेव्हापासून आपल्या घरामध्ये सर्व आपण आम्ही सात भाऊ होतो आणि एक बहीण होती. तेवढे जण लहानपणापासून आम्ही पिठोरीचे पूजन करायचो. त्यावेळी एक माणसाने उपवास धरायचा, बाकीचे मच्छी खात त्या टायमाला. आता आपण दाल भात खातो. त्या टायमाला लोकांचा जर तेवढा पैसा नव्हता. आधी आपली परिस्थिती त्या टायमाला लई गरीब होते सर्वांचे. जे काही बाहेर लोक सर्व्हिसला होता त्यांचीच परिस्थिती चांगल्या तऱ्हेची असायची. आणि गरिबाचे दिवस असंच तुझ्या माझ्याकडं काम धंदा करून त्याच्यावर चलन भागवायचा आपला कुटुंबाचा. अशा तऱ्हेने लोक पहिले वागत असत.
म्हणजे आता पिठोरीला शंभरहून जास्त वर्ष झालीत असं म्हणायला हरकत नाही.
हां हां पिठोरीला आमच्या जवळजवळ शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत. आमच्या आजीच्यापासून आमच्या आईपासून आजपर्यंत आमच्यापासून आम्ही आमच्या परीने पिठोरीचं व्रत चालू आहे, त्याच्या काही खंड झालेला नाही. आनंदाने दिवस आपल्याला सर्वांना लाभलेला आहे आणि आनंदाने सर्व आपलं काल चाललेलं आहे तिच्या आशीर्वादाने.
बाबा पिठोरीची गोष्ट सांगत असताना काकूंनी हजेरी लावली आणि त्यांनी सुंदर वेणी बनवून आणली होती. आज आईने जेवायला बरंच काय काय बनवलं होतं.
सोबत मदतीला मावशीसुद्धा होती. वालाची भाजी, वरण भात, ऋषीपंचमीला लागणारी ऋषीची भाजी, पुरणपोळी, खीर, आळूवडी, मोदक असे बरेच प्रकार होते. इतक्यात माझी पुतणी गोजेरी आम्हाला सगळ्यांना पिठोरीचा प्रसाद घेऊन आली आणि मृण्मयी, युतिकाताई, आत्या वगैरे सगळेजण आली होती दर्शन वगैरे घ्यायला. युतिकाताई बघा कशी साडी वगैरे लावून आली आहे.
Indian woman typical.
Hi, how are you?
Hi, I am fine.
मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा पिठोरीचा व्लॉग? आणि मला माहिती आहे बाबांची गोष्ट तुम्हाला आवडलीच असेल. आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये आणि पुढचा व्लॉग आपला असणार आहे गणपती आगमनाचा. माझ्या मामाचा गणपती आम्ही आणायला गेलो होतो पेण अमरापूरला. सो तो व्लॉग मी आता पुढे अपलोड करतोय. त्या अगोदर या व्लॉगला भरभरून लाईक्स करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशाच एका पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.